जय शिवराय. तर आजचा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला एक छंद म्हणून दाखवणार आहे. तर आजपर्यंत तुम्ही एखाद्या योद्धावरती किंवा मग जे कोणी असतील त्यांच्यावरती पराक्रमाचे किंवा त्यांचे कोडकौतुक करणारे असे छंद ऐकले असतील. पण का हो, तुम्ही कधी शत्रूचे अवगुण सांगणारे छंद ऐकले आहेत का? ऐकले असतील तर चांगलेच आहेत, पण नसेल ऐकलं तर आज ऐकणार. तर हा जो मी आता छंद म्हणणार आहे तो कविराज भूषण यांनी औरंगजेबावरती लिहिलेला छंद आहे. तर आधी छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगते, मग तुम्हाला जास्त गोष्टी चांगल्या कळतील. तर kavibhushan यांचे मोठे बंधू चिंतामणी हे होते मुघल दरबारी. नंतर त्यांच्यामार्फत कविभूषणही त्या दरबारात जाऊ लागले. एकदा काय झालं, दरबार भरला होता आणि औरंगजेबाने तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या कवींना एक प्रश्न विचारला की आज दरबार भरला आहे, सगळे मंत्रिमंडळ उपस्थित आहेत, सगळे कवी उपस्थित आहेत, तर मला कवींना एक प्रश्न विचारायचा आहे की आजपर्यंत तुम्ही जेवढे छंद केले आहेत माझ्यावर, त्यामध्ये माझे गुण, माझे कौतुक सांगणारेच केले आहेत का हो? मीही माणूस आहे, माझ्याकडून चुका होत नसतील का? मग माझे तसे अवगुण नाहीत का? आज इथे उपस्थित असलेल्या कवींपैकी कोणी एक असा माझ्यावरती छंद बोलून दाखवेल का? आता हे ऐकल्यावरती सगळेजण शांत झाले, कारण हा औरंगजेब म्हणजे किती कपटी आणि धूर्त आहे हे सगळ्यांनाच माहिती, त्यामुळे कोणीच उठत नव्हतं. मग औरंगजेब म्हणाला की कोणीच नाही. तेवढ्यात kavibhushan उठून उभे राहिले आणि म्हणाले, माफ करा, आम्ही कवी आहोत आणि आमचं कामच हे आहे की समोरच्याचे कौतुक किंवा त्याचे गुण हे आमच्या छंदांमार्फत सादर करणे. पण आता तुम्ही म्हणत असाल तर मी तुमचे अवगुणही म्हणून दाखवायला तयार आहे. मग पण माझी एक अट आहे. मग औरंगजेब म्हणाला, कसली अट? तर kavibhushan यांनी एक अट मांडली की मी छंद सादर केल्यानंतर तुम्ही मला काहीही करणार नाही, कोणत्याही प्रकारचा घातपात करणार नाही, असं हमीपत्र मला हवं आहे. औरंगजेबाने ती लगेच अट मान्य केली आणि तसं हमीपत्र बनवून घेण्यात आलं आणि मग ते शिक्कामोर्तब करून kavibhushan यांना सोपवण्यात आलं. त्यानंतर kavibhushan यांनी छंद म्हणण्यास सुरुवात केली आणि तो छंद असा: कबील की ठोर बाप बादशाह शाहजहाँ, ताको कैद किए मानो मक्के आग लाई है. बड़े भाई दारा को पकड़ी के कैद कियो, मेहरो नाई माँ को जायो सगो भाई है. बंधु तो मुराद बख्श बात चूक करी को, बिचले कुरान खुदा की कसम खाई है. भूषण सुकवि कहे सुनो नौरंगजेब, ऐते काम किए तेऊ पातशाही पाई है, ऐते काम किए तेऊ पातशाही पाई है. याचा अर्थ असा की तुझ्या स्वतःच्या बापाला तू कैद केलंस, स्वतःचा मोठा बंधू मुराद बख्श त्याला कैद केलंस, दारा, सॉरी, मोठा भाऊ दारावाला तू कैद केलंस आणि तुझं हे कृत्य हे मक्याला आग लावण्यासारखं आहे. आणि तुझ्या भावाला कैद करताना तुला एवढीही जाणीव राहिली नाही की तो तुझा सख्खा भाऊ आहे. छोटा बंधू मुराद बख्श, त्याच्यामध्ये आणि तुझ्यामध्ये कुराण ठेवून तू खुदाची कसम घ्यायला लावलीस आणि त्याला फसवलंस. अरे नऊ रंग असलेल्या औरंगजेबा, तुला ही मिळालेली पातशाही या तुझं स्वतःचं असं कर्तृत्व काहीच नाही. असंच कपटपणा आणि धूर्तपणा करून ऐती मिळालेली ही तुझी पातशाही आहे. यातला एक एक शब्द, कविभूषणांचा एक एक शब्द तो औरंगजेबाला कट्यारीसारखा लागत होता. तो रागाने लालबुंद झाला, त्याच्या मुठी आवळू लागल्या. ह्याची पर्वा न करता कविभूषणाने लगेच दुसरा छंद मांडला आणि तो छंद असा: हाथ तस्बीह लिहे प्रात उठे बंदगी को, श्राप ही कपट रूपे कपट सुजप के. आगरे में जाए दारा चौक में चुनाय लीनो, छत्र ही छिनयो मनो मरे बुडे बप के. है सगोत घात सो में नाही कहु फेरी, पील पे तुरायो चार चुगुल के गप के. भूषण भनत छटछंदी मतिमंद महा, सो सो चूहे खाए बिलारी बैठी तपके. आता याचा अर्थ तर औरंगजेबा, तू जे सकाळ सकाळ उठून हातात स्मरणी घेऊन जे जपतप करायला बसतोस ना, ते निव्वळ ढोंग आहे, कारण तू स्वतःच एक कपटाचं रूप आहेस. नंतर तू आग्र्यामध्ये भर चौकामध्ये दाराशिकोला भिंतीत चिणून मारलंस. जहाजपूरच्या लोकांच्या सांगण्यांवरून कित्येक लोकांना तू हत्तीच्या पायी दिलंस, ह्याची गणतीसुद्धा नाही. अरे औरंगजेबा, तू छटछंदी आहेस, मतिमंद आहेस. 100 उंदीर खाल्ल्यानंतर तर पुन्हा टपून बसलेल्या, तपश्चर्येला बसलेल्या त्या मांजरासारखा तू आहेस. आता तुम्ही सांगा, जर भर दरबारात औरंगजेबाच्या तोंडावरती त्याचा, म्हणजे त्याचा असा अपमान चालू होता आणि त्याने तो सहन केला. नंतर सगळ्या मंत्रिमंडळाने त्याला आवरलं आणि त्याला हमीपत्राची आठवण करून दिली आणि kavibhushan यांना सुखरूप दरबाराच्या बाहेर पडण्यास मदत केली. तर हे दोन छंद kavibhushan यांनी मांडले. धन्यवाद.